लाडा लाडाने साहेबाला रमा बोलते हसून, लाडा लाडाने साहेबाला रमा बोलते हसून. दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून. दिवसा रात्री बाई अति वाचायचं वेळ, दिवसा रात्री बाई अति वाचायचं वेळ, तुमच्या विने अन्न मला कसं हो लागल गोड, तुमच्या वाचून अन्न मला कसं हो लागल गोड. केली बोंबलाची चटणी हे, केली बोंबलाची चटणी हे, त्यात कांदा नि लसूण. दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून. जेव्हा बघावं तेव्हा पुस्तक हातामध्ये, माझ्यासाठी बाई सवड नसतो कधी. जेव्हा बघावं तेव्हा पुस्तक हातामध्ये, माझ्यासाठी तुम्हा सवड नसते कधी. मी करते विनंती तुम्हा साहेब केव्हापासून, मी करते विनंती तुम्हा साहेब केव्हापासून. दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून. तुम्हा भेटण्याचा कार्याची रोज लागती रास, गप्पा गोष्टी करीत बसता तासोन तास. माझी तळमळ तुम्हाला अशी कशी येईना दिसून, माझी तळमळ तुम्हाला अशी कशी येईना दिसून. दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून. ऐसी होती रमा भीमाची बायानं सांगतो तुम्हा, तिच्या कष्टाला नव्हती सीमा, आठवतो हे आम्हा. साधी भोळी रमाई ग नाही बसली रुसून, साधी भोळी रमाई ग नाही बसली रुसून. दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून. लाडा लाडाने साहेबाला, लाडा लाडाने साहेबाला रमा बोलते हसून. दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून. जय भीम.